285 घेतले. दोन्ही मिळून 600.
72 हेक्टर आहे.
672 हेक्टर.
शेतकऱ्यांची संख्या 597 आहे.
पण फळबागा 2000 हेक्टर आपल्याकडे.
जे राहिले नाही कोणी राहिले. आप्पा.
शतप्रतिशत घ्या.
काल जे वादळ,
परवा.
जे वादळ आणि पाऊस आला, त्याच्यामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचं नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं. जवळजवळ 1000-1500 शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये लिंबू, केळी, पेरू अशा अनेक फळबागांचं नुकसान झालं. तर या सरसकट पंचनामे करून या सगळ्या शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई विम्याच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत मिळायला पाहिजे. इथला शेतकरी आज या वादळी पावसामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. त्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय मिळेल याची आम्हाला 100% खात्री आहे.
किती किती नुकसान झालं आबासाहेब?
नुकसान मला वाटतं साडेपाच, किती हो?
787 हेक्टर.
787 म्हणजे जवळजवळ 800च्या आसपास, 800 एकरच्या आसपास नुकसान झालेलं आहे.
आणि
कुठल्या कुठल्या गावात झालंय?
उत्राण.
उत्राण.
उत्राण, राजधानी आहे,
उत्राण आहे. बामणे.
बरं.
बामणे आहे. आणि आजूबाजू जेवढा परिसर असेल तेवढ्या परिसरांचा आम्ही पंचनामे वगैरे करणार आहोत. तेवढ्या परिसराचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई कशी देता येईल हा आमचा प्रयत्न राहील.
बरं, गरीब लोकांचं काही गावात नुकसान
झालंय ना, ते नुकसान झालं, भरपूर झालेलं आहे. पत्रे उडाले, कोणाची घरं, पूर्ण घराच्या घरं उद्ध्वस्त झाली. त्यांनाही आपल्याला शासकीय माध्यमातून मदत करावी लागेल.
बरं, आता अधिकाऱ्यांना काय सूचना वगैरे काही केलं तुम्ही?
त्या सूचना आहेत त्या आता बोललो मी आणि पुन्हा त्यांना त्यांची आणि आमची संयुक्त मिटिंग होईल तेव्हा आणखी काय काय बारकावे आहेत त्याच्यातले ते सगळे बघून मदतीकडे आमचा कल राहील, तेवढी मदत वाढवता येईल. आज तो गरजू आहे आणि सरकारकडे तो मोठा आशेने बघतोय, तो अपेक्षाभंग त्यांचा होऊ नये ही आमची इच्छा आहे.
पंचनामे सरसकट करणार आहेत का शेतकरी कसं कसं?
जे नुकसान आहे पण सरसकटच नुकसान आहे, पण ज्यांचं नुकसान आहे ते प्रामुख्याने प्राधान्याने होईल. जे नाही नुकसान झालं ते राहून जातील.
कुठल्या कुठल्या याचं नुकसान झालं आहे पिकांचं?
नुकसान लिंबू, पेरू, केळी, मोसंबी, चिकू, तर जे जे फळबागांचं नुकसान झालं असेल त्या फळबागांना नुकसान भरपाई द्यावी लागेल.
आदरणीय आबासाहेब उत्राणला भेट दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात थोडंसं जो अश्रू येत होते डोळ्यात, ते आज थोडं मिटण्याचा प्रयत्न झालेला आहे. तसेच कृषी अधिकारी, तलाठी आप्पा आणि परत आंबले साहेब वगैरे जे इतर नेते मंडळी ते पण आली, त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना थोडा धीर मिळाला. आणि चिंताभाऊचं तर इतकं जबरदस्त नुकसान झालं, ते काल दिवसभर अक्षरशः रडत होते. पण आज आबांना बघून त्यांना थोडा धीर आला आणि काहीतरी शासनाने द्यावं अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि आबांनी जातीने लक्ष घालावं ही त्यांना मी आग्रहास्तव ग्रामस्थातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
साहेब यांनी उत्राण उत्राणयेथे 7 तारखेला, 7 जूनला झालेल्या वादळ व पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे सूचना दिलेली आहे. तरी उद्यापासून कृषी सहाय्यक आणि तलाठी आप्पा हे नुकसानीचे पंचनामे करून अहवाल शासनाला सादर करतील.
कोणी खोटी किंवा कोणी मागत नाही इथं आणि हे गाव तसं करणार पण नाही. पण जे आवश्यक आहे नुकसान घेणं तेवढं जास्तीत जास्त घ्या. वैयक्तिक ज्यांची घरं पडली त्यांनाही जेवढे मदत करता येईल तेवढी करा. पंचनामे व्यवस्थित करून घ्या. कोणाचे पत्रे उडून गेले, कोणाचं काय झालं.
केलेलं आपण. काल आमचे 90% पंचनामे झालेले.
तक्रार नको यायला.
काही सुटलेले असेल ते बी करून घ्या लगेच.
काही तक्रार नाही.
कोणीही सुटता कामा नये.
आमचा पुढे प्रयत्न आहे.
एकाला न्याय, दुसऱ्याला अन्याय नको व्हायला.
नाही, पुरा प्रयत्न.
शासनाला जेवढी जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत शासन करेलच. समजा केली नाही तर आपण त्यांना वस्तुस्थिती आणि सगळ्या गोष्टी लक्षात आणून ती मदत आपण आणू. चला. या अधिकारी.
पुढे जाणार अधिकारी.
संजीव, काही घ्यायचं का आपण?
नाही, नंतर घेऊन आपण सर्व शेवटी.
आप्पा, ते घरा
इकडे मागे.
त्या बाबतीत झाड डायरेक्ट मोडून गेलं.
ते एक मोडेल आणि अर्धा मत आहे दोन नंबर.
हा.